नमस्ते, इयत्ता दहावी, कसे आहात? अभ्यास चालू आहे ना तुमचा? चला तर मग सराव संच एक पॉइंट तीन दोन चलातील रासायनिक समीकरणे या पाठावरील सराव संच एक पॉइंट तीन बाळांनो चालू आहे आपला. क्रेमरच्या रूल वापरून गणित सोडवणे. पहिलं गणित घेतलेलं आहे. क्रेमरचा रूल अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला समजावून सांगितलं आहे, कळाला असेलच असे गृहीत धरते. चला मग दुसरं गणित याच पद्धतीने बघूया आपण. एकूण गणित किती आहेत बाळांनो? अभ्यास करा सुरुवातीपासून, काही अडचणी येणार नाहीत. प्रॅक्टिस मेड मॅन परफेक्ट माहिती आहे ना, मग अभ्यास सुरुवातीपासून करा. प्रॅक्टिस फार महत्वाची आहे आणि चिन्हे फार महत्वाची आहेत. चला तर दुसरं गणित याच पद्धतीने आपण बघूया. काय आहे दिलेलं, काय आहे ते, काय सांगितलेलं आहे बघा आपल्याला. दुसरं गणित चार एक्स अधिक तीन वाय, चार एक्स अधिक तीन वाय वजा चार बरोबर झिरो. आणि जोडीचं समीकरण दिलेलं आहे बाळांनो सहा एक्स बरोबर आठ वजा पाच वाय. काल मी तुम्हाला काय समजावून सांगितलेलं? समीकरण कशाच्या स्वरूपात असायला हवं? ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी. कोणत्याही प्रकारे या स्वरूपात समीकरण आपल्याला तयार करून घ्यायची आहेत. मग सोपं आहे. हे चार फक्त काय करणार, कॉन्स्टंट सी स्थिर आहे, पलीकडे न्यावं लागणार, म्हणून चार एक्स अधिक तीन वाय बरोबर हे वजा चार इकडे गेल्यावर काय होणार, अधिक चार होतील. आता इथं बघा सहा एक्स हे वजा पाच वाय इकडे आल्यानंतर काय होतील, अधिक पाच वाय बरोबर हे आठ बरोबर चिन्हाच्या पलीकडेच आहे, त्याचं स्वतःच अस्तित्व बदलत नाही, आठच राहणार. मग आता आपल्या सुरुवातीला काय करून घेतल्या पाहिजेत, A one A two B one B two C one C two याच्या किमती आपण मांडून घेणं फार गरजेचं आहे. चला तर मग ए वन ए वन किती आहे चार, ए टू किती आहे सहा, बी वन तीन, बी टू पाच, सी वन सी वन बरोबर चार, सी टू बरोबर आठ. तीन पाहुणे आहेत माहिती आहे ना, ए बी सी. ए ला बी बोलवतो, ए बी कडे जातो. पुन्हा बी काय करतो, सी ला पण बोलावतो, म्हणजेच काय येणार, सी बी येणार. आणि एस सी हे दोघे मिळून कुणाकडे जातात, बी कडे, म्हणून ए आणि सी येणार. लक्षात असू दे बाळांनो. डी डी ची व्हॅल्यू कशी काढायची आपल्याला, A one A two, B one B two, हे चुकता कामा नये म्हणून डी बरोबर ए वन ची व्हॅल्यू काय आहे इथं चार, ए टू ची व्हॅल्यू किती आहे सहा, बी वन ची व्हॅल्यू तीन आणि बी टू ची व्हॅल्यू पाच. तिरकस गुणाकार, डिटर्मिनंट काढत होतो ना आपण, निश्चयकाची किंमत काढत होतो. पाच चौक वीस, चार गुणिले पाच मध्ये मायनस तीन गुणिले सहा, पाच चौक वीस सायंत्रिक अठरा, किती राहिले डी बरोबर, डी बरोबर राहिले. आता इथून एक रेष मारून घेऊ आपण दोन्हींच्या मध्ये आणि काय करू, भाग करू. बघा आता कशाची किंमत काढायची आहे, डी ची. मग डी बरोबर डी बरोबर किती येणार आपले, दोन. आता कशाची किंमत काढायची आपल्याला, डीएक्स. डीएक्स च्या वेळेला कोण कोणाला बोलवतो बाळांनो, ए ला बी बोलवूनच घेतो आणि पुन्हा सी ला पण बोलावतो. म्हणजे सुरुवातीला कोण येणार, सी वन सी टू, कुणाकडे गेला B one B two. C one ची किंमत काय आहे बाळांनो, चार, सी टू ची किंमत आठ, बी वन ची किंमत तीन, बी टू ची किंमत पाच. कशाची किंमत काढतोय आपण इथं, डीएक्स ची किंमत काढतोय. चला तर मग आता बघा, डीएक्स बरोबर चार गुणिले पाच मायनस आठ गुणिले तीन. मग आता इथं डीएक्स बरोबर चारा पंचे वीस वजा आठ त्रिक चोवीस, वजाबाकी होणार, मोठ्या संख्येचं चिन्ह, डीएक्स बरोबर किती येणार, वजा चार.
आता कशाची किंमत काढायची आपल्याला? डीवाय ची. मग डीवाय बरोबर काय लिहितो आपण? कोण कोण मिळून जातात? ए आणि सी मिळून कुणाकडे जातात? बी कडे. म्हणजेच काय होणार? ए वन ए टू, त्यानंतर सी वन सी टू, कारण ए आणि सी मिळून बी कडे जातात. मग म्हणून डीवाय बरोबर ए वन ची व्हॅल्यू किती आहे बाळांनो? चार. ए टू ची व्हॅल्यू किती आहे? सहा. सी वन ची व्हॅल्यू किती आहे? चार. आणि सी टू ची व्हॅल्यू आठ. डीवाय बरोबर तिरकस गुणाकार चार गुणिले आठ मायनस सहा गुणिले चार. आठ चौक बत्तीस, साईन चौक चोवीस, मग राहिले किती? अठरा. बरोबर का? चोवीस मधून आठ राहिले, सॉरी किती राहिले? आठ. मग डीवाय बरोबर किती आले? आठ. आता काय करूया आपण? काय करायचं? एक्स आणि वाय ची किंमत काढून घ्यायची. मग आता हे पुसूया आणि एक्स आणि वाय ची किंमत काढूया. एक्स ची व्हॅल्यू कशी निघाल? एक्स बरोबर डीएक्स अपॉन डी, म्हणून डीएक्स ची व्हॅल्यू आपली काय निघालेली आहे? डीएक्स ची व्हॅल्यू वजा चार, छेद डी ची व्हॅल्यू किती निघालेली आहे आपली? दोन, बेदुनी चार, म्हणजेच एक्स बरोबर व्हॅल्यू किती आली? वजा दोन. पुन्हा कशाची काढायची? Y. D Y upon D. D Y ची व्हॅल्यू किती आहे बाळांनो? आठ. डी ची व्हॅल्यू किती आहे? दोन. बे के बे, बे चौक आठ, म्हणून वाय बरोबर किती आले? चार. मग आता काय लिहावी लागणार आहे आपल्याला? उकल. म्हणून काय येणार? उकल एक्स आणि वाय काय किमती आहेत? वजा दोन आणि चार. हे गणित आपलं काय झालेलं आहे आता? कंप्लीट झालेलं आहे. याच्यासाठी तीन किंवा चार मार्कासाठी हे गणित विचारलं जाईल बाळांनो. हे तुम्हाला डोक्यात चांगलं आलं असेल. चला तर मग पुढचं गणित पाहूया. काय करायचं आता?
पुढचं गणिताला सेम सेम याच पद्धतीने गणित आहेत बाळांनो. आपल्याला फक्त ए बी सी या तीन व्हॅल्यू फार महत्वाच्या आहेत. या तीन व्हॅल्यू जर लक्षात ठेवल्या तर प्रॉब्लेम काहीच नाहीये, लगेच आपल्याला गणित सुटत असतात. चला तर मग दुसरं गणित पाहूया. त्याच्या पुढचं गणित, गणित क्रमांक तीन. गणित क्रमांक तीन काय दिलेला आहे बघा, एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा एक आणि त्याच्या जोडीचं समीकरण दिलेलं आहे दोन एक्स वजा तीन वाय बरोबर बारा. आता काय करावी लागणार आपल्याला, ही दोन्ही समीकरणं एका खाली एक लिहून घ्यावी लागणार आहेत आणि नंतर सोडवावी लागणार आहेत बाळांनो. चला मग एका खाली एक लिहून घेऊ. एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा एक, दोन एक्स वजा तीन वाय बरोबर बारा. पहिल्यांदा काय बघितलं आपण, ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी या स्वरूपात समीकरण लिहिलेली आहेत का, आणि लिहिली नसतील तर त्याचं रूपांतर ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी या रूपात करून घ्यायचं आहे. चला मग आता इथं काही नाही म्हणजे ए आहे, ए वन ची किंमत एक, ए टू ची किंमत दोन, बी वन ची किंमत दोन, बी टू ची किंमत वजा तीन, सी वन ची किंमत वजा एक आणि सी टू ची किंमत किती आहे बारा. काय काढायचंय सुरुवातीला आपल्याला डी. डी ची व्हॅल्यू काढताना काय करायचं, A one A two, B one B two. बघा आता ए वन ची किंमत किती आहे एक दोन, दोन वजा तीन, तिरकस गुणाकार करायचा, तीन एके तीन वजा तीन गुणिले दोन मायनस दोन गुणिले दोन, तीन दोन्ही सहा वजा सहा, बे दोन्ही चार, कसले चार वजा चार, वजा वजा ची काय होते बेरीज, म्हणजे सहा आणि चार किती झाले वजा दहा. कशाची किंमत आली ही आपली, ही किंमत आली डी ची किंमत आली, डी ची किंमत किती आली आपली वजा दहा. एक्स एक मिनिट, एक्स कुठलं समीकरण आहे आपलं हे तिसरे, एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा एक आणि दोन एक्स वजा तीन वाय बरोबर बारा. ए वन किंमत एक, ए टू किंमत दोन, बी वन ची किंमत दोन आणि ही तीन. चुकलं इथं, चुकलंय ना, काय चुकलोय? वजा एक गुणिले काय करायला पाहिजे तर एक गुणिले वजा तीन वजा दोन गुणिले दोन, तीन एके तीन, बेदुनी चार, चार आणि तीन सात, डी ची व्हॅल्यू आली सात. छोट्या छोट्या चुका होत जातात बाळांनो, काय करायचं लक्षात आणायच्या, कारण सहज सोडवत असतोय, लक्षात येत नसत्यात चुका, एकदम लहान असते. तिरकस गुणाकार करताना आपण चुकलेलो होतो. चला मग डीएक्स ची व्हॅल्यू काढायची. डीएक्स ची व्हॅल्यू काढताना काय करायचंय माहिती आहे ना? कुणाला बोलवायचंय? सी ला. कुठे बोलवायचंय? बी कडं. C one C two B one B two. मग सी वन ची किंमत किती आहे? वजा एक. सी टू ची किंमत किती आहे? बारा. बी वन ची किंमत किती आहे? दोन. आणि बी टू ची किंमत किती आहे? वजा तीन. तिरकस गुणाकार करायचा, वजा एक गुणिले वजा तीन, इथं कंस घातला पाहिजे, मायनस दोन गुणिले बारा, तीन एके तीन, कसले तीन होणार? मायनस मायनस गुणाकारामध्ये प्लस होतात, बार दोन्ही चोवीस. मग किती राहिले इथं? वजा एकवीस. कशाची किंमत आली ही? डीएक्स ची. आता काय करूया आपण? किमती लिहून घेऊया आणि हे पुसून टाकूया, म्हणजे आपल्याला पुढचं गणित सोडवायला काय होईल, बरं होईल. कशा कशाची किमती लिहायच्या आहेत आपल्याला? ए वन ची किंमत किती आहे इथं? ए वन ची किंमत आहे एक, ए टू ची किंमत आहे दोन, बी वन ची किंमत दोन. या किमती पाहिजे आहेत ना आपल्याला. मग किमती कशा कशाच्या आल्या आपल्या इथं? डी ची किंमत आली वजा सात, त्यानंतर डीएक्स ची किंमत किती आली? वजा एकवीस. आता आपल्याला काय काढायला राहिलेलं आहे? डीवाय. हे पुसून घेऊ आणि काय करूया आपण? डीवाय ची किंमत काढून घेऊ. मग डीवाय बरोबर कोण कोण मिळून जातात? ए आणि C, A one A two, C one C two. चला तर मग ए वन ची किंमत एक, ए टू ची दोन, सी वन वजा एक, सी टू बारा.
dy. मग dy बरोबर एक गुणिले बारा वजा वजा एक गुणिले दोन. मग आता इथं सोडवूया आपण. बारा एके dy बरोबर बारा एके बारा वजा दोन एके दोन, कसले दोन वजा, मग बारा अधिक दोन होणार, वजा वजा अधिक, बारा आणि दोन किती आले चौदा, dy ची किंमत आली चौदा. मग आपल्याला कशाची किंमत काढायची, एक्स आणि वाय ची. एक्स बरोबर काय येणार आहे, dx upon D, म्हणून एक्स बरोबर dx ची व्हॅल्यू काय काढलेली आहे आपण, वजा एकवीस छेद वजा सात, वजा वजा काय होतं अधिक, म्हणून एक्स बरोबर सात त्रिक एकवीस, एक्स बरोबर व्हॅल्यू किती आली आपली तीन. इथं वाय बरोबर व्हॅल्यू कशी काढायची, dy upon D, म्हणून वाय बरोबर dy किती आहे चौदा, डी ची व्हॅल्यू किती आहे आपली सात, कसली सात वजा सात, म्हणून वाय बरोबर सात दुनी चौदा, वाय बरोबर वजा दोन, म्हणून उकल उकल एक्स वाय काय येणार तीन आणि वजा दोन. हे लिहिल्यानंतरच आपल्याला काय या गणिताचे फुल मार्क्स भेटणार आहेत बाळांनो. हे तुम्हाला.